आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये रोज वेगवेगळ्या घटना घडतायत. अहो, घटना नाही, ऐतिहासिक घटना, काही गोष्टीची नोंद व्हावी इतिहासामध्ये, अशा पद्धतीच्या घटना आपल्या या पुरोगामी आणि शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये घडतायत. मित्रांनो, रोज गंभीर रोज गंभीर गोष्टी महाराष्ट्रामध्ये घडतायत. आता हेच बघा ना, manikraokokate राज्याचे कृषी मंत्री, या कृषी मंत्र्याला आपल्या पदावरून हटवा, त्यांना काढून टाका अशी मागणी संपूर्ण महाराष्ट्र करतोय. संपूर्ण महाराष्ट्रातल्या सामाजिक संघटना करतायत किंवा शेतकऱ्यांच्या विषयाच्या जेवढ्या म्हणून संघटना आहेत ती सगळी मंडळी करतायत. शेतकरी नेते रस्ता रोको करतायत, आंदोलनं करतायत की या manikraokokatena तुम्ही हटवा, बाजूला करा, तुम्हाला त्यावेळी एखादा सक्षम चांगला व्यक्ती तुम्ही या पदावर बसवा. परंतु राज्याचं सरकार, सरकार म्हणण्यापेक्षा ajitpawar आणि devendrafadanvis मुख्यमंत्री राज्याचे स्वच्छ कारभार याचा जे पुरस्कार वारंवार करत आले, त्यांचे मंत्री, अनेक मंत्री, 7-8 मंत्री सध्या अनेक घोटाळ्यामध्ये ते अडकलेले आहेत. आपण आज फक्त manikraokokate यांनी नवा प्रयोग काय केलेला आहे, त्यांनी एक नवा पायंडा महाराष्ट्रामध्ये काय घालण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे, या महत्वाच्या विषयावर बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहता The Ringan live. मित्रांनो, अजूनही आपण Ringan live हे आपलं अत्यंत महत्त्वाचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर माझी आपल्याला प्रार्थना आहे, जरूर सबस्क्राईब करा. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाची आम्हाला गरज आहे. मी बोलत होतो manikraokokate यांच्याविषयी. त्यांनी त्यांच्या समर्थकांनी महाराष्ट्रामध्ये एक नवा पायंडा घातलाय, जो पायंडा लोकशाहीच्या या संपूर्ण प्रक्रियेला, जो पायंडा या पुरोगामी महाराष्ट्राला, जो पायंडा सरकारमध्ये काम करणाऱ्या व्यक्तींच्या एकूणच नैतिक कर्तव्याला शोभणारा नाही, तो नवा पायंडा आपण घातला. काय हा नवा पायंडा? मित्रांनो, माणिकराव कोकाटेंचं समर्थन करण्यासाठी महाराष्ट्र किती विरोध करू देत, महाराष्ट्रातले शेतकरी, लाखो शेतकरी विरोध करू दे, पण या manikraokokate साहेबांचं समर्थन करण्यासाठी 5 वेळा नाशिकमधल्या सिन्नरमधून निवडून आलेले आमदार आणि पुन्हा आता झालेले मंत्री chaganbhujbalांना डावलून यांना मंत्रिमंडळात ajitpawarांनी दिलेलं स्थान, या माणिकराव कोकाटेच्या समर्थकांनी एक नवा पायंडा घातलेला आहे. राज्यातल्या कृषीच्या संदर्भ क्षेत्रातल्या ज्या क्षेत्रीय संघटना आहेत विविध, मग ती कृषी अधिकारी संघटना असेल, कृषी उपाधिकारी संघटना असेल, कृषींची कर्मचारी संघटना असेल, या 2-3 प्रमुख संघटना आहेत. या प्रमुख संघटनांनी राज्यातल्या म्हणजे कृषी विभागामध्ये काम करणाऱ्या मंत्रालयापासून ते पार गाव पातळीपर्यंत कृषी क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या संघटनांच्या प्रमुखांनी प्रसिद्धी पत्रक काढून manikraokokatena पाठिंबा द्यायला सुरुवात केलेली आहे आणि म्हणतायत हे प्रसिद्धी पत्रकामध्ये की manikraokokate सारखा अत्यंत चांगला कृषी मंत्री यापूर्वी झाला नाही. manikraokokate धाडधाड निर्णय घेतात, शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेतात. manikraokokate कृषी मंत्री झाल्यानंतर राज्याच्या या कृषी विभागाला एक गतिमानता आलेली आहे आणि कृषी विभागाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या हिताच्या गोष्टी सातत्याने केल्या जात आहेत आणि महाराष्ट्रातल्या कृषीच्या विकासाचा वेग वाढलाय. आणि या अशा कृषी मंत्र्याला तुम्ही मंत्रिमंडळातून काढा म्हणता. महाराष्ट्रातले कृषी क्षेत्रामध्ये काम करणारे कृषी काय म्हणतो आपण त्याला, मंत्रालयाच्या अधिपत्याखाली काम करणारे सर्व कृषी अधिकारी कर्मचारी 11,500ची जी त्यांची संख्या आहे, ते सांगतात आमची एवढी संख्या आहे, आम्ही माणिकराव कोकाटेंच्या समर्थनात आहोत. कोण आहात तुम्ही समर्थन करायला माणिकराव कोकाटेचं? कशासाठी तुम्ही समर्थन करताय? हे तुमचं काम आहे का? संघटनांचं हे काम आहे का? एखाद्या मंत्र्यावर जर महाराष्ट्र आरोप करत असेल तर त्या मंत्र्याच्या बचावासाठी पुढे येणे संघटनांचं काम आहे. संघटनांचं काम आहे अधिकाऱ्यांच्या कर्मचाऱ्यांच्या प्रश्नांच्या विषयी अंतर्गत तुमचे जे खात्याअंतर्गत प्रश्न आहेत, कर्मचाऱ्यांचे प्रश्न आहेत, वेतनाचे प्रश्न आहेत, रजेचे प्रश्न आहेत, सुट्ट्याचे प्रश्न आहेत, वेतनवाढीचे प्रश्न आहेत, यावर तुम्ही सरकारबरोबर चर्चा करायची, प्रसंगी आंदोलन करायचे, सरकारबरोबर भांडायचं, हे तुमचं काम आहे. संघटनांचं हे काम नाही की कृषी मंत्र्याला पाठिंबा देण्याचं. संघटनांचं हे काम नाही की महाराष्ट्रातले 11,500 कर्मचारी आम्ही तुमच्या पाठीशी आहोत म्हणण्याचं. काय या पाठीमागे डाव आहे? कशा या संघटना अचानकपणे पुढे आल्या? काय माणिकराव ठाकरे यांनी चमत्कार केला की या संघटनांनी अशा पद्धतीची पत्रकं काढली? आज सर्व वर्तमानपत्रामध्ये आपल्याला वाचायला मिळेल. आजचे आपण अनेक वर्तमानपत्र पाहा, त्याच्यामध्ये ही बातमी आपल्याला बघायला मिळेल की कृषी मंत्र्याला त्यांच्या अधिपत्याखाली काम करणाऱ्या सर्व कृषी अधिकाऱ्यांचा पाठिंबा आहे. काय गौडबंगाल आहे, काय शाळा आहे, कुठं पाणी मुरतंय? एवढे अधिकारी, हे सगळे कर्मचारी अधिकारी या कृषी मंत्र्यावर एवढे खुश कसे झालेले आहेत, फिदा कसे झालेले आहेत? यामध्ये नेमकं काय दडलंय की आपण कृषी मंत्र्याला वाचवण्यासाठी पुढे आलेले आहात? त्यांचं मंत्रीपद जाऊ नये असं आपल्याला वाटतं. काय कारण आहे एवढं? कृषी मंत्रीच्या पदावर राज्यातला कोणीही आला तर तुमचं काय घेणं देणं आहे? सरकारमध्ये कोण बसावं आणि कोण बसू नये, मंत्रीपदावर कोण राहावं आणि कोण राहू नये, हे तुम्ही अधिकारी ठरवणार, दबाव आणणार राज्याच्या सरकारवर, मुख्यमंत्र्यावर, उपमुख्यमंत्र्यावर? का तुम्हाला यापैकीच कोणी सांगितलं तुम्ही हे काम करा? आणि कृषी मंत्र्याच्या विरोधात महाराष्ट्रामध्ये जे वातावरण निर्माण झालंय विरोधाचं आणि निषेधाचं, कधी शेतकऱ्याला भिकारी, कधी सरकारला भिकारी, आणि विधान परिषदेमध्ये पत्त्यांचा डाव आपल्या मोबाईल गेमवर, हे असे कृषी मंत्री.
5 वेळा निवडून आलेले ज्येष्ठ आमदार, 5 पक्ष फिरलो ना तुम्ही, 4 पक्ष फिरलो. काँग्रेसमधून पुन्हा तुम्ही राष्ट्रवादीत गेलो, राष्ट्रवादीमधून शिवसेनेत गेलो, शिवसेनेतून भाजपमध्ये आलो आणि पुन्हा आपण शरद अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आलो. तुम्ही किती स्वार्थी आहात? तुम्हाला पक्षनिष्ठा आहे का? तुमची वैचारिक उंची किती आहे? तुम्हाला विचारधारा नावाची चीज तुमच्याकडे आहे का? कोणत्या विचाराचे आहात तुम्ही? धर्मनिरपेक्ष विचाराचे आहात, जातीवादी विचाराचे आहात, मध्यम मार्गी विचाराचे आहात, कुठल्या विचाराचे आहात तुम्ही? काँग्रेसच्या विचाराचे आहात तुम्ही, राष्ट्रवादीच्या विचाराचे आहात तुम्ही? आणि राष्ट्रवादीच्या आणि काँग्रेसच्या विचाराचे असता तुम्ही तर भाजपमध्ये कसे गेले होते? तो विचार तुम्ही कसा स्वीकारला होता? अहो एवढंच काय नाही, या सगळ्याला तुम्ही कोलून अपक्ष म्हणून निवडणूक लढवली 2019 साली लोकसभेची. हे आपले कृषी मंत्री manikraokokate, अजित पवारांचे प्रिय, अजित पवारावर जान नौछावर करणारे, माझं जे काय आहे ते अजित पवारांचं आहे म्हणणारे, त्यांना कृषी मंत्री पद अजित पवारांनी दिलं तर त्या पदाची गरिमा पूर्णपणे संपून टाकण्याचं काम, मंत्रीपदाची गरिमा संपून टाकण्याचं काम जे manikraokokate करतात, त्यांचं समर्थन या त्यांच्या डिपार्टमेंटच्या संघटना करतायत. अजब आहे हे. उद्या गृहमंत्र्यावर जर कोणी आक्षेप घेतले, राजीनामा द्यावा गृहमंत्र्याने अशी मागणी केली तर राज्यातले पोलीस कर्मचारी दंडुके घेऊन मागणी करणारा मारणार का? ही लोकशाही आहे? अशा पद्धतीचं काम आणि शासन व्यवस्था चालणार आहे? किंवा आणखीन कोण्या महसूल मंत्र्याला आम्ही जर किंवा महाराष्ट्रातल्या जनतेने म्हटलं की महसूल मंत्री तुम्ही राजीनामा द्या, महसूल कर्मचारी जिल्हाधिकाऱ्यापासून आयुक्तापासून ते तलाठ्यापर्यंत सर्वजण राजीनामा देणार का? का काम बंद आंदोलन करणार? का आमच्या सातबारावर दुसऱ्याची नावं लावणार? काय करणार? अरे काय चाललंय हे महाराष्ट्रामध्ये? अरे काय कोण काय कोणाला कोणाचा धाकच राहिला नाही. बेफाम सुटला महाराष्ट्र. मंत्री बेफाम झाले, आमदार बेफाम झाले, कर्मचारी बेफाम झाले, अधिकारी बेफाम झाले. काय चाललंय हे? कोणीच विचारणार नाही का तुम्हाला पाठिंबा देण्यासाठी मंत्र्याला? तुमचं काम आहे हे कर्मचारी संघटनांचं. कोणी सांगितलं तुम्हाला हे? अजित पवारांना सांगितलं का तुम्हाला? हे खुद्द manikraokokate यांनी सांगितलं का? त्यांच्या समर्थकांनी तुम्हाला मॅनेज करून अशा पद्धतीच्या प्रसिद्धीच्या पत्रकं काढायला सांगितली का? काय केलं? तुमचं कामच नाही हे मुळात. मंत्री कुणी असो, तुमचं काम नाही तो पदावर राहावा का राहू नये. तुमचं काम सरकारने ठरवलेल्या योजना या शेतकऱ्यांच्या पर्यंत व्यवस्थितपणे कशा पोचतील हे आपण पाहायचं आहे. आणि त्यामध्ये तुम्ही कर्मचारी संघटना म्हणता तर तुमच्या कर्मचाऱ्यांचे काय प्रश्न आहेत, त्यांच्या काही अडचणी आहेत का, त्यांच्या काही समस्या आहेत का, त्यांच्यावर अन्याय झालाय का, तर त्यांना न्याय देण्यासाठी तुमच्या संघटना राज्यातल्या शेतकऱ्याच्या भावनांशी खेळण्याचं काम तुमचं नाहीये.
राज्यातल्या सगळ्या सामाजिक संघटना जे आता रस्त्यावर उतरून आंदोलन करतायत, छाबाच्या घाडगेंना अगदी या माणिकराव कोकाटेंच्या प्रकरणामध्ये राष्ट्रवादीच्या लोकांनी त्यांना अगदी धक्काबुक्की केली, मारहाण केली आणि तुम्ही पाठिंबा देताय. म्हणजे हे नवीनच प्रयोग तुम्ही महाराष्ट्रामध्ये केलेला आहे. हा कशासाठी करताय? आणि असे जर प्रयोगाचा पायंडा तुम्ही पाडला, उद्या उद्या काय घडेल महाराष्ट्रामध्ये? महाराष्ट्रातल्या जनतेला एखाद्या मंत्र्याच्या विरोधामध्ये, एखाद्याच्या आमदाराच्या विरोधामध्ये जो आपला हक्क आहे संविधानानं दिलेला आवाज उठवण्याचा, न्याय मागण्याचा, तो तुम्ही हिरावून घेताय, पाठिंबा देऊन दबाव टाकण्याचा प्रयत्न करताय. हे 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 प्रकार महाराष्ट्रामध्ये आता खूप वाढलेले आहेत. माहित नाही devendrafadanvis या प्रकाराकडे कसं बघतात ते, माहित नाही ajitpawar स्वतःला धुतला तांदूळ समजून भाषण करत महाराष्ट्राभर फिरतात, त्यांनी हा या प्रकाराकडे कसं पाहिलं माहित नाही. गंभीर प्रकरण आहे. आज ही लोक सत्तेत आहेत, पण हे उद्या विरोधी पक्षातही असतील, तेव्हा कळेल की अधिकारी जर मंत्र्यांना पाठिंबा देऊ लागले, आज तुम्ही अधिकारी मंत्र्याला पाठिंबा देतील, उद्या हेच अधिकारी या मंत्र्याला या पदावरून काढा म्हणायला कमी करणार नाहीत. या मंत्र्याला जोपर्यंत तुम्ही मंत्रिपदावरून काढत नाही तोपर्यंत आम्ही सगळे कर्मचारी विभागाचे काम करणार नाही, संघटितपणे आम्ही सगळेजण संपावर जाणार आहोत, अशा घोषणा सुद्धा ह्या कर्मचारी संघटना करतील. व्यक्तिशः आमचा विरोध कर्मचाऱ्याला कधीच नाही, संघटनांनाही कधी नाही. संघटना ही असली पाहिजे, संघटनांचे नेते असले पाहिजेत आणि ते सगळे नेत्यांनी आपापल्या संघटनांचे, आपल्या संघटनेच्या सभासदांचे प्रश्न लावून धरले पाहिजे. नको त्या विषयामध्ये नाक खुपसण्याची गरज कोणालाच नसते आणि ती कुणीच घालू सुद्धा नये. लोकशाहीमध्ये हे असं चालत नसतं. महाराष्ट्रामध्ये कोणीही कौतुक करत नाही या कृषी कर्मचाऱ्यांच्या संघटनांचं, अधिकाऱ्यांच्या संघटनांचं. हा काय प्रकार पडलेला आहे? तुम्ही काय करताय हे नवाच प्रकार महाराष्ट्रामध्ये? या गंभीर गोष्टीकडं सरकारमध्ये काम करणारे मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री, काय चाललंय ह्यांचं, यांचं लक्ष कुठे आहे, कोण काय करतंय, हा सुद्धा मोठा महत्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये या प्रश्नाची आता मोठी चर्चा सुरू झालेली आहे. मला वाटतं या कर्मचाऱ्यांनी या प्रकरणामध्ये नाक खुपसण्याची आवश्यकता नाही. तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा महाराष्ट्राचे जबाबदार आणि सुजाण नागरिक आहात. या अत्यंत महत्वाच्या विषयावर बोलणं हा सुद्धा तुमच्या कर्तव्याचा एक अत्यंत महत्वाचा भाग आहे. मी आपल्याला विनंती करणार आहे, तुमच्या ज्या भावना असतील त्या भावना आपण कमेंट बॉक्समध्ये जरूर कमेंट करा. कोणाचं चुकलं नेमकं?
कृषी मंत्र्याचं चुकलं, अजित पवारांचं चुकलं, मुख्यमंत्र्याचं चुकलं, कर्मचारी संघटनांचं चुकलं का या राज्यातल्या शेतकऱ्यांचं चुकलं, का या शेतकऱ्यांच्या प्रश्नावर बोलणाऱ्या माझं चुकलं? याचा निर्णय करण्याचा अधिकार जनतेला आणि तमाम तुम्हा प्रेक्षकांना आहे. त्यामुळे तुम्ही जरूर आपलं मत व्यक्त करा आणि अशाच महत्वाच्या विषयावर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.